शरद पवारांनी विधान केलेलं आहे की ते म्हणालेत इतर कुठल्याही आरक्षणाला धक्का न लावता स्वतंत्र आरक्षण प्रत्येकाला द्यावं, ज्यांची मागणी आहे आरक्षणाची ती पूर्ण करण्यात यावी. याचाच अर्थ धनगर आरक्षण आणि आदिवासी यांच्यामध्ये जे आपण म्हणतोय जो ताणतणाव दिसतो आहे ते त्यात सुद्धा एक सेफ भूमिका शरद पवारांनी घेण्याचा आपण बघतोय. लक्ष्मण हाके ओबीसी आंदोलक आपल्यासोबत जोडले गेले आहेत. लक्ष्मणजी, शरद पवारांनी आरक्षणाबाबत मोठं विधान केलंय, कुठल्याही आरक्षणाला धक्का न लावता त्यांनी हा चेंडू डायरेक्ट केंद्राच्या गोटात फेकला. आपण याकडे कसं बघताय, आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, आरक्षण पन्नास टक्क्याच्या पुढचं रिझर्वेशन हे संविधानाला किंवा आजपर्यंतच्या न्यायालयाने जे काही निर्णय दिलेले आहेत त्या निर्णयात निर्णयात सुद्धा विचार होणं आवश्यक आहे.
हम्म.
आणि मग जर तुम्ही पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत रिझर्वेशन पॉलिसी नेली तर मग गुणवंतांचं काय? ओपन टू ऑल, म्हणजे ऑल ओव्हर सर्व कम्युनिटींचं, सर्व प्रवर्गाचं जे काही गुणवंतांचा जो काही कोटा आहे पन्नास टक्क्याचा, त्यांचं काय होणार?
हम्म. हम्म.
आपल्याकडे कुठल्याही पद्धतीचं कास्ट वाईज अनालिसिस नाही. आणि मग तुम्ही जर असं पंच्याहत्तर टक्केपर्यंत घेऊन गेलात तर ते संविधानिक तरतुदींना हा धक्का बसणाऱ्या गोष्टी आहेत.
हम्म.
त्यामुळे अशा गोष्टीचं लिगल ऍस्पेक्ट या गोष्टीला आणि या म्हणण्याला लिगल ऍस्पेक्ट काही सुद्धा नाही.
अच्छा, धन्यवाद जी. लक्ष्मणजी, आपण आपली प्रतिक्रिया साम टीव्ही सोबत दिली. त्यांचं म्हणणं या सर्व वक्तव्याला लीगल ॲस्पेक्ट काहीच
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.